जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयातील प्रशासनाचा बेजबाबदार, बेशिस्त आणि अकार्यक्षम कारभार गेल्या अनेक महिन्यांपासून नागरिकांच्या तक्रारींचं कारण ठरत असून याच्या निषेधार्थ आज शिवसेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात आले. हडपसर परिसरातील शेकडो संतप्त नागरिकांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन शिवसेना पुणे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. नागरिकांना मूलभूत सेवा वेळेवर न मिळणं, पिण्याच्या पाण्यात दूषित पाण्याचा पुरवठा, रस्त्यांवर बेकायदेशीर अतिक्रमणाचे साम्राज्य, क्षेत्रीय कार्यालयातील हजेरी प्रणालीतील अनियमितता, बायोमेट्रिक यंत्रणा गेल्या कित्येक महिन्यांपासून बंद, अधिकारी वेळेवर कार्यालयात उपस्थित राहत नाही, नागरी समस्या सोडवण्यात प्रशासन टाळाटाळ करत असल्याचा आरोप करत या सर्व मुद्द्यांवर तीव्र नाराजी व्यक्त करत शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि अंगीकृत संघटनांनी एकत्र येत ठोस आंदोलन केलंय. आंदोलनादरम्यान नागरिकांनी देखील आपले अनुभव आणि त्रास मीडियासमोर व्यक्त करत प्रशासनाच्या निष्क्रियतेचा खरपूस समाचार घेतला. विशेष म्हणजे पदाधिकाऱ्यांनी भाजीपाला, टी स्टॉल, फ्रूट स्टॉल थेट क्षेत्रीय कार्यालयात आणून सर्वांसमोर ठिय्या मांडल्यानं काही काळ क्षेत्रीय कार्यालयाला अतिक्रमित भाजी मंडईचं स्वरूप आले होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हासभाऊ तुपे, उपजिल्हा प्रमुख अमर घुले आणि शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वार्ड ऑफिसर आहे क्षेत्रीय कार्यालय, त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रम होत आहे. गाड्या रोडवर लावल्या जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे कालचे फोटो या ठिकाणी आलेले आहे. भाजीवाले रोडवर बसतात, पथारी व्यवसाय सगळे रोडवर बसतात, त्याचबरोबर जड वाहतूक सगळे रोडवर लागते. मग लोकांना यायला जागा नाही. अनेक वेळा प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन या ठिकाणी दुर्लक्ष करते. तुम्ही म्हणले आमची सत्ता आहे. मी गेले 4 दिवस ह्या सर्व गोष्टीसाठी पुणे महापालिकेच्या आयुक्तांना फोन करतोय की आमचे सर्व पुणे शहरातल्या सर्व शिवसैनिकांना त्या ठिकाणी भेटायचंय. पुणे शहरातल्या ज्या काही रोजच्या ज्या घटना घडतात त्यांच्या PA ला सांगितलं, अजूनपर्यंत त्यांनी टाइम दिला नाही. परंतु ही जी आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, तुम्ही संपूर्ण पुणे शहरात हडपसरमध्ये फिरत असताना सगळीकडे सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जे होणार आहे ते अतिक्रम, त्याच्यावर पथारीवाले अनेक वेळा अतिक्रमच्या गाड्या येतात. अगोदरच त्यांना सांगितलं जातं, जिथं बसतात त्यांना की आम्ही येतोय, तुम्ही गाडी घ्या. असा अंधधुंदी कारभार हा संपूर्ण पुणे शहरात चाललेला आहे. हडपसर मतदारसंघापुरता हे मोर्चा नसून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण 15 क्षेत्रीय कार्यालयामध्ये पुणे शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने केलं जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ड्रेनेजमध्ये जो घोटाळा होतोय, ड्रेनेज तसंच तसं ड्रेनेजची झाकणं त्या ठिकाणी असतात, त्या ठिकाणी ड्रेनेज तुंबलेलं जातं. गेल्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हडपसरमध्ये संपूर्ण भागामध्ये सगळे ड्रेनेज तुंबले गेले होते. मोठ्या प्रमाणामध्ये दूषित पाणी येते, त्याला जबाबदार कोण आहे? जर
नाही, असं स्पेसिफिकली जर काही व्हिडिओ असेल ना, त्यांनी प्रशासनाकडे सादर करावेत. त्याच्या अनुषंगाने आपण त्याची खातरजमा पडताळणी करून जे संबंधित दोषी असतील त्याच्यावर आपण कारवाई प्रस्तावित करू.
एवढा मोठा राग का नाना भानगिरेंचा?
नाही, 2-3
इतक्या दिवस प्रेम करणार आहे.
नाही, काही जे 2-3 त्यांचे विषय आहेत, एक तर ड्रेनेजच्या तक्रारी आहेत, त्यानंतर अतिक्रमणचा एक विषय आणि घनकचऱ्याच्या बाबतीतल्या काही तक्रारी आहेत. त्या तिन्ही तक्रारीच्या अनुषंगाने आज त्यांनी आंदोलन केलेलं आहे. पण त्यांची आणि माननीय आयुक्त साहेबांची आणि अतिरिक्त आयुक्त साहेबांची वेळ घेऊन त्यांचं डेलिगेशन 1-2 दिवसामध्ये मी आयुक्त साहेबांच्याकडे भेटीला घेऊन जातो.
4-5 वेळात वेळ दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, माझ्याकडे तर कधी वेळेचा प्रॉब्लेम येत नाही. मी त्यांच्यासाठी
क्षेत्रीय कार्यालय अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेलं आहे. आपण पाहिलं तर एक दारूचं आता दुकान आहे, दारुड्यांचा त्रास होतोय ना येणाऱ्या नागरिकांना वगैरे, अस्वच्छता प्रचंड आहे, आजूबाजूला सर्व गाड्या बिड्या आहेत. याच्यावर तुमचं म्हणणं काय? गुटख्याची विक्री होते आजूबाजूला.
नाही, गुटखा विक्रीच्या बाबतीमध्ये तक्रार केली होती साहेबांनी, तर त्याच्या अनुषंगाने आपण ती टपरी जप्त केलेली, पोलीस प्रशासनाने त्यांचा गुटखा जप्त केला, त्यानंतर सेम डे आपण ती टपरी पण जप्त केलेली आहे. बाकी अतिक्रमणाच्या ज्या कारवाई आहेत त्या आपण सातत्यपूर्ण करत आहोत. जर एवढं असं एक समज आहे की थोडंसं कारवाईचं प्रमाण कमी आहे, यापुढे अतिरिक्त फोर्स मागून सातत्यपूर्ण कारवाईमध्ये जास्त जोराने आम्ही तीव्रतेने कारवाई करू.
पालिकेला कर्मचारी बळ कमी पडत आहे.
नाही, अतिक्रमणच्या बाबतीमध्ये अडचण अशी आहे की आपल्याकडे 3 प्रभाग आहेत, 8 समाविष्ट गाव आहेत आणि आपली हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाची जी हद्द पाहता त्याचा विस्तार फार मोठा आहे. त्यामुळे 22, 23, 26 आणि समाविष्ट गावामध्ये आपल्याला जेवढा अतिक्रमणचा स्टाफ अपेक्षित आहे तेवढा स्टाफ आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. त्यामुळे थोडंसं कारवाईमध्ये कमतरता जाणवते निश्चित आहे. आम्ही आमच्या स्टाफच्या मागण्या देखील कळवलेल्या आहेत. जसं स्टाफवर आल्यानंतर तर आम्ही करूच, पण आता जे रिसोर्सेस अवेलेबल आहेत, MSF असेल, कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ असेल आणि आमचा स्टाफ असेल, त्याच्या माध्यमातून आम्ही सातत्यपूर्ण कारवाई.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.